पुणे जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे उजनी धरणातील पाण्याची पातळी मात्र वेगाने वाढत असून अवघ्या 2 दिवसात उजनी धरण हे 75% भरलेलं आहे. जर असाच पाऊस काही दिवस सुरू राहिला तर धरण पूर्णपणे भरून भीमा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करावा लागेल. परिणामी पंढरपूरच्या आषाढी यात्रेवर पुराचं सावट निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. पंढरपूरची आषाढी यात्रा आता केवळ 15 दिवसांवर येऊन ठेपली आहे. यात्रेसाठी सर्व नियोजन आणि तयारी देखील पूर्ण झालेली आहे. आतापासूनच भाविकांचा दर्शनासाठी येण्याचा ओघ सुरू झालाय. मात्र सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसानं अनेक भागात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः पुणे जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे परिस्थिती चिंताजनक बनली आहे. या जोरदार पावसाचा परिणाम म्हणून दौंड येथून उजनी धरणामध्ये सध्या सुमारे 58,000 क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग होतोय. तसेच वीर धरण परिसरात आज सकाळपासूनच म्हणजेच गेल्या 24 तासामध्ये 20 मिलीमीटर पाऊस झाला असून आतापर्यंत 134 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. वीर धरणातून नीरा नदीमध्ये आज सकाळपासून 2000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली आहे. धरणामध्ये सध्या 6.90 TMC म्हणजे 73.36% पाणीसाठा झालेला आहे.